सद्गुरू श्री शंकर महाराज यांना खिचडीवाले बाबा असे देखील म्हणतात. याची कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सद्गुरू शंकर महाराज यांचे जेवण पाहायला गेलात तर ते अगदी कमी जेवत असत. शंकर महाराज यांना मुगाच्या डाळीपासून बनवलेली खिचडी खूप आवडत होती. तसेच मटाराचे दाणे घालून केलेली खिचडी देखील ते अत्यंत प्रेमाने खात होते. म्हणून आजही धनकवडी येथील सद्गुरू शंकर महाराज यांच्या मठामध्ये खिचडीचा प्रसाद दिला जातो. सद्गुरू शंकर महाराज हे कधी कधी स्वतः खिचडी बनवत होते, पण त्यांची खिचडी बनवण्याची पद्धत काही वेगळीच होती. ते पहिल्यांदा आपल्या हातात येतील एवढी कांदे व लसूण घेत असत व खिचडी बनवण्याच्या भांड्यात ते टाकत होते. सोलणे निवडणे हा प्रकार त्यांच्यासाठी वर्ज्य होता. जो खायचा पदार्थ समोर दिसेल तो त्या खिचडीच्या भांड्यात टाकला जात असत व खिचडी शिजू लागली की शंकर महाराज आपल्या हातानेच ते मिश्रण ढवळत होते. त्यासाठी त्यांना कोणत्याही साधनाची गरज लागत नसे. शंकर महाराज खिचडी बनवताना कोणताही पदार्थ मोजून मापून घेत नव्हते. त्यानंतर ती खिचडी किती लोकांसाठी बनवायची आहे हे देखील ते पाहत नव्हते. कोणतीही सिद्धता न करता सद्गुरू शंकर महाराज यांनी बनवलेल्या खिचडीची चव इतकी अप्रतिम असायची की ती भक्तांना सारखी सारखी ती खिचडी खाऊ वाटत असे. सद्गुरू शंकर महाराज यांनी ज्यावेळी समाधी घेतली त्याच्या काहीच दिवस अगोदर महाराजांनी स्वतःच्या हाताने मुगाच्या डाळीची खिचडी करून आपल्या भक्तांना खाऊ घातली व त्यांनी त्यावेळी भक्तांना असे सांगितले की माझ्या समाधी मठावरती तुम्हाला नेहमी या खिचडीचा प्रसाद मिळेल. म्हणून आज देखील सद्गुरू शंकर महाराजांच्या पुणे येथील धनकवडीमध्ये असलेल्या समाधी मठामध्ये खिचडीचा प्रसाद दिला जातो.